नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील दीनदयाळ नागरी सहकारी बँकेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दहा जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत तीनही दिवस युगपुरुष स्वामी विवेकानंद यांच्या एकशे बासष्टव्या जयंतीनिमित्त व्याख्यानमालेचे आयोजन खोलेश्वर माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आले होते. या प्रबोधनपर व्याख्यानमालेचा समारोप रविवार दिनांक बारा जानेवारी रोजी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते भिक्खूजी दादा इदाते दापोली यांच्या सामाजिक आचारसंहितेची गाथा संविधान या विषयावरील व्याख्यानाने झाला. कार्यक्रमाची सुरुवात भारतमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, युगपुरुष स्वामी विवेकानंद, पंडित दीनदयाळजी उपाध्याय यांच्या प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलनाने करण्यात आली. त्यानंतर बँकेच्या वतीने मान्यवरांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख व्याख्याते म्हणून भिकोजी दादा इदाते दापोली, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ समाजसेवक नंदकिशोर मुंदडा, प्रमुख अतिथी म्हणून सुप्रसिद्ध साहित्यिक प्रभाकरराव साळेगावकर माजलगाव, सामाजिक कार्यकर्ते विजयराव वाकेकर परळी वैजनाथ, बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मकरंद पत्की, उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर देशमुख, संचालक सर्वश्री राघव धाट, संचालिका शिरुताई हेबाळकर, इंजिनियर बिपिन क्षीरसागर, मकरंद कुलकर्णी सोने सांगवीकर, प्राध्यापक अशोकराव लोमटे, प्राध्यापक जयकरण सुरेश कांबळे, बाळासाहेब देशपांडे, तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट अशोक कुलकर्णी व मुख्य कार्यकारी अधिकारी सनतकुमार बनोस्कर आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सुरुवातीला बँकेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मकरंद पत्की यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आम्ही दीनदयाल बँक म्हणून जो उद्देश ठेवलेला आहे की ज्या उद्देशाने बँक स्थापन करताना धाट सरांनी ही बँक स्थापन केली, काही संघ स्वयंसेवक बँक स्थापन करण्यासाठी पुढे आले, त्यामध्ये आर्थिक क्षेत्रामध्ये संघ परिवाराचा विचार घेऊन पारदर्शक आणि चांगल्या प्रकारची सेवा देणारी, ज्याच्यातनं जो काही दीनदयालजींचा जो काही अंत्योदयाची जी कल्पना आहे की शेवटच्या माणसापर्यंत अर्थ पोचला पाहिजे, जे शेवटच्या माणसापर्यंत बँकेची सुद्धा सगळी जे काही आम्ही कर्ज देतो किंवा बाकी योजना असतात त्या सगळ्या पोचल्या पाहिजेत, हा उद्देश ठेवून आम्ही बँकेचं काम करतो आहे. जसं आम्ही बँकेचा उद्देश अर्थकारण बळकट करणे हा जसा आमचा उद्देश आहे, त्याचबरोबर समाजाचं समाज प्रबोधन करणं, जे कालच्या दोन्ही सत्रामध्ये जे काही वक्ते होते त्यांच्या बोलण्यामध्ये आलं की अर्थकारण करणं आणि समाज प्रबोधन या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. पण दीनदयाल बँक ज्या उद्देशाने काम करते तो म्हणजे दीनदयालजींचं जेव्हा नाव या बँकेला आहे तेव्हा त्यांचा जो काही अंत्योदयाची जी काही कल्पना आहे तर ती कल्पना आम्ही राबवण्याचा प्रयत्न करतोय.
यावेळी बोलताना सुप्रसिद्ध साहित्यिक प्रभाकरराव साळेगावकर यांनी संविधान हे प्रत्येक भारतीयांच्या जगण्याचा भाग बनले पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. त्यांनी या व्याख्यानमालेला शुभेच्छाही दिल्या.
त्या व्याख्यानाच्या विषयाचं शीर्षक पूर्ण वाचलं आणि दादा इदाते येत आहेत हे ऐकूनच मला इथपर्यंत यावं वाटलेलं आहे. बाळासाहेबांचा इथूनच फोन आला बैठकीतून की असं असं व्याख्यान मला आहे आणि तुम्ही यायचं आहे. मला वाटलं मला व्याख्यान द्यायला यायचं आहे काही, आणि म्हणलं नाही नाही ते दादांचं व्याख्यान आहे. म्हणलं मग तर आलोच, कारण यांच्याविषयी वाचून होतो. आज त्या माणसाला प्रत्यक्ष भेटता येत आहे. आम्ही फक्त संविधानाची प्रास्ताविका वाचत गेलो आणि ती प्रास्ताविका समजावून सांगत गेलो, ज्याची सुरुवातच त्या प्रास्ताविकेची आम्ही भारताचे लोक इथून होते. आणि प्रश्न निर्माण व्हायला लागतात की हे खरंच आहे का, आम्ही भारताचे लोक. आता इथं आम्हीपासून सुरुवात होते, मी म्हणलेलं नाहीये, हा समुदाय सुरुवात होतो.
तृतीय पुष्प गुंफताना ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते भिकूजी दादा इदाते यांनी सांगितले की स्वामी विवेकानंद यांनी पारतंत्र्यात असलेल्या तत्कालीन समाजात स्फुल्लिंग फुलविले, तर लाल बाल पाल यांनी पारतंत्र्यातील भारतात जागृती निर्माण केली.
स्वामी विवेकानंद, मी फार तपशिलात जात नाही, काही पासिंग पण आपल्याला माहीत आहेत. स्वामी विवेकानंदांना काही कुठलं निमंत्रण शिकागो परिषदेचं नव्हतं, तरी ते गेले. त्याचीही कारणं सांगतात. ते बसले होते कन्याकुमारीच्या खडकावर, सहजपणे त्यांना असं एक मोठी लाट अशी अशी उसळलेली त्यांनी पाहिली आणि त्याच्यावर रामकृष्ण परमहंस एका कुठल्या दिशेने जात आहेत त्यांनी पाहिलं. त्याचे अनेक उदाहरणं, अनेक संदर्भ, अनेक भाषणं सगळ्यांना मान्य करावं लागलं. हे कुठल्या काळात ते म्हणत होते, ह्या देशावर पारतंत्र्य आहे, अनेक वर्ष, हजार बाराशे वर्ष पारतंत्र्य आहे, पारतंत्र्याच्या गुलामीच्या मानसिकतेत समाज सगळा जगतो आहे. आणि या कालखंडामध्ये परिस्थिती अशी की टिळकांचं नाव सांगणारे रेवरण झालेले आहेत, असा कालखंड.
अध्यक्षीय भाषणात जाती अंताची लढाई पुन्हा एकदा लढावी लागेल, प्रत्येकाने संविधानाचे पालन करावे, हक्क आणि कर्तव्य एकत्र नांदले पाहिजेत, असे ज्येष्ठ समाजसेवक नंदकिशोर मुंदडा म्हणाले.
दरवर्षी व्याख्यानमालेच्या माध्यमातून तीन दिवसाची मेजवानी अंबेजोगाईकरांना मिळते. मला वाटतं माणसाला भूक अन्नपाण्या जेवणाबरोबर साहित्यिक, सांस्कृतिक, गायन आणि व्याख्यान आणि वाचन अशा विविध भुका असतात. त्या यातली एक भूक फार ताकदीनं दीनदयाळ बँक आपली भागवते आणि चांगले वक्ते आणणं, विविध विषयाला छेडणं आणि त्याचं मार्गदर्शन आणि त्याचे मंथन करणं मला वाटतं ह्या व्याख्यानमालेतून होत आहे. खरं तर सामाजिक आचारसंहिता आणि संविधान हा तसा विषय म्हणलं तर सोपाही आहे आणि खूप कठीण आहे. ऐकायला सोपा आहे, वागण्याला कठीण आहे. कारण आपण आज बघतोय की संविधानाची चर्चा आपण करतोय, संविधान आपल्यासाठी श्रेष्ठ आहे. संविधानानं वागलं पाहिजे, संविधानानं जगलं पाहिजे, संविधानानं देश चालला पाहिजे आपण म्हणतोय, परंतु खरंच आपण संविधानानं आपल्या वैयक्तिक तरी वागतोय का, ह्याचं सुद्धा चिंतन करण्याची गरज आहे.
सुरुवातीला पाहुण्यांचा परिचय बँकेचे संचालक ॲडव्होकेट अशोकराव कुलकर्णी व संचालक प्राध्यापक जयकरण सुरेश कांबळे यांनी करून दिला. सूत्रसंचालन संचालक मकरंद कुलकर्णी, सोनू सांगवीकर यांनी केले, तर उपस्थितांचे आभार उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजेश्वर देशमुख यांनी मानले. आनंदकुमार देशपांडे यांनी वैयक्तिक पद्य सादर केले. वंदे मातरम या राष्ट्रगीतासह एकशे पन्नास वर्षे पूर्ण झाल्याबद्दल संचालिका शर्वताई हेबाळकर यांच्या संपूर्ण वंदे मातरमच्या गायनाने व्याख्यानमालेचा समारोप झाला. व्याख्यानमालेच्या तीनही दिवस अंबाजोगाईच्या विविध क्षेत्रातील मान्यवर, माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक, रसिक श्रोते आणि युवक वर्गाचे सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून युगपुरुष स्वामी विवेकानंद व्याख्यानमालेचा लाभ घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दीनदयाळ नागरी सहकारी बँकेच्या वतीने पुढाकार घेण्यात आला होता. योगेश्वरी दर्शन बातम्यांसाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.